आज आज माझ्या लेकीचा हळदीचा कार्यक्रम आहे. उद्या देवाचं आणि माझ्या आस्ताचं लग्न पार पडणार आहे. आता आपल्याला सर्व तयारीला लागायला पाहिजे. अरे आस्ता पोरी, अगं तुझी तयारी झाली की नाही? अरे बाबा, आता तुझ्या मैत्रिणी येणार आहेत, सगळं तयारी करून तू राहशील बाबा. हा? आणि हा देवा देवा येतो म्हणून सांगून गेला, आता किती वेळ लावणार कोणाच ठाऊक रे बाबा. हा? अरे अरे आज स्वप
काका, तांदळाचं पोत आणलो.
ठेव रे बाबा, ठेव. किती वेळ लावलास तांदळासाठी? ठेव तिथे, ठेव. हा, आणि एक काम कर बाबा, ते गव्हाचा आटा आहे ना, तो पण घेऊन येशील.
हा, बोला की. हो हो, तो पिसाले दिलो.
हा, बरं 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 जा. अरे स्वप्नील, अरे स्वप्नील, अरे तुझं ते मंडप वगैरे बांधून झालं की नाही रे बाबा? अरे जरा लवकर बांधा रे बाबा, लवकर बांधा, वेळ होत आहे जरा. आणि हा आमचा देवीलाल शेठ, अरे पोराजवळ पैसे पाठवतो म्हणाला. अरे लग्नाचा दिवस जवळ आलाय, तारीख जवळ आली आहे, तरी अजूनही देवीलाल शेठ पैसे पाठवला नाही. काय करावं काही कळत नाही बाबा.
काका लांब लांब काका, बापून पैसे पाठवलं लग्नासाठी.
अरे तो बघ, नाव घेताच हजर झाला. हा हा.
पाय टाका मोजून घे बरोबर आहे का नाही तर.
अरे बाबा, ए ए बापू, अरे बोजाची काही गरज नाही रे बाबा. हा, आणि हो, तुझ्या बाबाला सांग की तुझ्या तुझं पै न पै शंकर लोहार परत करणार आहे म्हणून.
ह
ठीक आहे?
हो काका, हे माझे पैसे असते ना, नसता दिला तरी मी काहीच नव्हतो म्हणत.
हा हा. अरे नाही नाही नाही, तसं बोलायचं नाही बापू.
पण माझा बापू मोठा कंजूस मारवाडी आहे.
अरे नाही नाही, पण मी पचवणार नाही रे बाबा ते पैसे मी.
हो लवकर पैसे परत करा.
हो रे बाबा, काही काळजी करू नका, मी तुमचे पैसे परत करणारच.
काका एक गोष्ट विचारू का गा?
हा बोल बोल.
नवली बायको आहे का कती आहे का दा पाहिन म्हणलो.
<laughs> अरे बाबा, ती घरात तयारी करत आहे बाबा.
होता आता माझाही लग्न होता का काका, मोलून गेला मोलून गेला, पोलगी वेलव नाही म्हणलं.
हा हा, मग काय झालं? हा, बरं बरं बरं, तू काही काळजी करू नकोस. अरे तुझ्यासाठी पोरगी पाहणे हा माझं काम आहे, झालं?
हो पाहतो काका तुझ्या वलकी पालकीची.
हो, पाहतो पाहतो मी.
ठीक आहे काका, ये येतो लग्नाले
ठीक आहे ठीक आहे. आणि आणि हो, माझ्या पोरीच्या लग्नाला मात्र यायला विसरू नकोस.
येतो काका येतो.
हा, आणि तुझ्या बाबाला पण घेऊन ये माझ्या पोरीला.
हो माझ्या बापूला घेऊन येतो.
हा, माझ्या पोरीला आशीर्वाद द्यायसाठी. हा, जा बाबा.
येतो काका, लांब लांब.
हो जा, लांब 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 जा बाबा.
परमेश्वरा, खरं तर माझा तुझ्यावर खूप राग होता रे बाबा, खूप राग होता. पण आता नाही, आता सगळं कसं शांत रीतीने आणि चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. आज परमेश्वरा, कोणाची दृष्ट मात्र दृष्ट मात्र लागू नको दिवस आमच्या या घराला, बस हीच विनंती आहे. काय? अरे गव्हाचा आणला रे बाबा. थांब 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 थांब.
सांभाळून काकाजी,
हो रे हो रे बाबा, हो हो हो
हळूहळू जा ते. मी भाजीपाला घेऊन येतो.
अरे हो रे बाबा, हो हो.
हो बाबा, हे काय बाबा, हो काय करता हो तुम्ही?
अरे नाही रे बाबा, सगळी तयारी करायला लागते. हे बघ, तुझी तयारी झाली ना?
बाबा
हा, तुझ्या मैत्रिणी आता येणार आहेत
तुम्हाला सांगितलं होतं ना, एवढं सगळं करायची काही गरज नव्हती.
का?
देवा आणि मी कोर्ट मॅरेज करणार होतो ना.
अरे त्याची त्याचीच तर गरज आहे. हे बघ पोरी, अगं तू अगदी लहान होतीस ग, तीन चार वर्षाची होतीस तेव्हा तुझी आई आम्हाला सोडून देवाघरी निघून गेली. आणि तेव्हापासून बेटा मी तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं. तुला वाढवताना मला खूप कष्ट कष्ट भोगावे लागले. खरं तर तुझे स्वप्न, इच्छा, आकांक्षा हा तुझा बाप पूर्ण करू शकला नाही, नाही करू शकला. पण पण पोरीला मात्र निरोप देताना समाजाची काही टीका यायला नको म्हणून हे सगळं मला करावं लागतं. कारण समाज काय म्हणेल पोरी?
बाबा, तुम्ही लहानपणापासून माझी खूप काळजी घेतली, माझ्यासाठी खूप धडपड केली, पण मला देखील तुमची सेवा करण्याची संधी मिळाली पाहिजे ना बाबा.
<laughs> नाही बेटा, आधी मला ते सगळं पार पाडू दे. हे बघ, अगं माझ्या हाताने कन्यादान करायचं आहे, मग तुला जे वाटेल ना ते कर, मग मी तयार आहे. आणि हे बघ, हे बोलता बोलता मी जरा महत्वाचं कामच विसरून गेलो ग.
म्हणजे कुठलं काम होतं बाबा?
अरे तुझ्या अंगाला लावायची हळद आहे ना, ती हळद मला भिजवायची आहे.
हा तर मी आहे ना, मी करते ना बाबा.
अरे नाही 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 पोरी नाही, माझ्या पोरीच्या अंगाला लागणारी हळद माझ्या हातानेच भिजवणार आहे. अरे तुझ्या आईचे कर्तव्य मला पार पाडत आहे पोरी, हा पार पाडत आहे. अ पोरी पोरी तुला आठवते पोरी?
काय बाबा?
अगं तू लहान होतीस ना तेव्हा तू आणि देवा भातुकलीचा खेळ खेळत होते आणि त्या भातुकलीच्या खेळामध्ये देवा तुझा नवरा व्हायचा. आणि त्याच त्याच माझ्या भातुकलीच्या खेळामधल्या माझ्या लेकीचं उद्या लग्न आहे. पण पण माझा तर विश्वासच बसत नाही, नाही बसत माझा विश्वास.
भातुकलीचा खेळ विसर जमलेल्या मैत्रिणी लाडके झालीस तू परकी, लाडके झालीस तू परकी.
पोरी पोरी आता तुझ्या मैत्रिणी येतील. हा, तू इथे बस. हा, इथे बस, बस इथे. हा बस बाई, आता येतील तुझ्या मैत्रिणी. मी हळद वगैरे घेत होतो.
बाबा, या भातुकलीच्या खेळात तो राजा आणि मी राणी.
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि के राणी अर्धावरती खेळ मोडला, अधुरी एक कहाणी.
ए ए ए हरामखोरा, तुझी पुन्हा पुन्हा इथे यायला तुला काहीच कसं वाटलं नाही? अरे उद्या उद्या माझ्या पोरीचं लग्न आहे आणि मला हा तमाशा करायचा नाही आहे. तर तुम्ही एक माझ्या घरून चालता होय तू.
हो हो माझे न होणारे सासरे बुवा, जाणारच आहे, जाणार आहे, झोपायला नाही आलो. पण जे आनंदाची बातमी तुम्हाला सांगायला आलोय ना, ती तर ऐकून घ्या.
एक मिनिट, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? जर देवा आला ना तर ह्या बातमी सांगण्याच्या लायकीचा देखील राहणार नाही.
अरे आठ माझा जे काही वाकडं करू शकणार होता ना, त्या माणसाचाच वाकडं करून टाकलाय मी.
म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला?
म्हणजे संपवला.
हे
हो, तुमच्या देवाला संपवून टाकला.
आता मी तुझ्या करणीचे फळ आहे ना, आता मी तुलाच भोगायला लावणार आहे, भोगायला लावणार आहे, भोगायला लावणार आहे.
एका थापडीची एवढी मोठी शिक्षा दिलीस तुम्हाला. अरे तुला शाप लागेल माझा. तू तू तुझ्या आयुष्यात कधीच सुखी राहणार नाहीस, कधीच सुखी राहणार नाहीस तू.
ए अगं काय करते, काय करते? अगं प्रेमाच्या अनाभागा खाल्ल्या आणि आज पुन्हा एकदा शाप देते. काय म्हणाली होतीस ग?
ओ
तुझ्या नावाची हळद लावील रे सर्वांगाला.
अधीरले मन माझे भेटण्यास कुंकवाला, यावा सुखाचा बार तुझ्या माझ्या संसाराला. हो दोघ एक रूप, साक्ष ठेवणी या हळदीला, साक्ष ठेवणी या हळदीला, साक्ष ठेवणी या.
संपवलं, संपवलं या साल्याला. अरे माझ्या पोरी, माझ्या पोरीच्या मरणावर टपले लावतास ना की दाडा. अरे आता आता तुला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही, नरकात सुद्धा जागा मिळणार नाही तुला.
बाबा, पण, पण हा काय बोलत होता? माझा देवा बाबा, माझा देवा.
नाही पोरी, नाही, या नालायक माणसाच्या गोष्टीवर अगं विश्वास ठेवू नकोस. आज आज देवाच्या नावाची हळद मी मी तुला लावणार आहे, आणि तेही तेही साल्या या या नालायक माणसाच्या रक्तामध्ये भिजवून.
बाबा, बाबा काय करताय तुम्ही? बाबा, बा- बा- बाबा, हा, हा. बाबा, काय करताय तुम्ही? बाबा, बाबा,
देवाच्या नावाची हळद पोरी मी आता तुला लावणार आहे. बस बस जाऊ नको पोरी, बस बस पोरी,
बाबा, पण हे तुम्ही काय करताय बाबा? बाबा,
मी आज तुला हळद लावणार आहे.
बाबा, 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 सोडा बाबा. हो, काय करताय तुम्ही बाबा?
शंकरा, शंकरा, कोणीतरी देवावर चाकू हल्ला करून त्याला संपवून टाकलं रे.
नाही
अरे देवा आपल्याला सोडून चालला गेला.
नाही नाही नाही. अरे या भातुकलीचा खेळ असा असा अर्ध्यावर सोडणार नाही. या भातुकलीचा खेळ असा अर्ध्यावर सोडणार नाही.
बाबा, बाबा, हो, काय होतंय बाबा? बाबा, हो, तुम्ही डॉक्टरांना बोलवा काका, लवकर जा. बाबा, हो, बाबा, काय होतंय बाबा तुम्हाला? बोलवा ना लवकर बोलवा. बाबा, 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 उठा ना. बाबा, तुम्ही म्हटलं होतं ना तुम्ही मला सोडून कधीच जाणार नाही म्हणून. मग मग मला असं अर्धवट सोडून का गेलो बाबा? हो बाबा, सांगा ना. अ, ओ काका, हे हे बाबा असे काय झोपले तिथं? हे बघा, माझ्या मैत्रिणी येतील ना आता मला हळद लावायला. बाबा चला, बाबा चला, उठा लवकर, मला मला हळद लावायची आहे ना. बाबा हो, इथे कशाला झोपले तुम्ही रस्त्यावर? हा उठा ना मग. हो काका, हो, सांगा ना बाबाला, मला हळद लावायची म्हणून सांगा ना काका.
रुसली हळद लग्नाची, रुसली हळद लग्नाची. खेळ मांडला नशिबाने पापीन मी जन्माची, खेळ मांडला नशिबाने पापीन मी जन्माची, दुःख झेलीत आले मी कथाशी कर्माची, दुःख झेलीत आले मी कथाशी कर्माची. रुसली हळद लग्नाची, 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 रुसली हळद लग्नाची.